कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना
निवडणुकीत दोन वेळा आपला पराभव झाला तरीही भाजपकडून आपल्याला ऑफर असल्याचा गौप्यस्फोट माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केला आहे. अक्कलकोटमधील बोरोटी येथे झालेल्या हुरडा पार्टीवेळी पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना हा गौप्यस्फोट केला. ही ऑफर नाकारल्याचेही शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस तारखेला महाराष्ट्रातील सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी देशातील या सर्वात मोठ्या गृहनिर्माण प्रकल्पाचे हस्तांतर पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्यापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. सत्तेसाठी वाटेल ते करण्याची भाजपची तयारी आहे. भाजपचे सोलापूरचे दोन खासदार अपयशी ठरले म्हणून भाजप नेत्यांनी मला आणि आमदार प्रणिती शिंदे यांना पक्षात घेण्यासाठी मोठे प्रयत्न केले, असे सुशीलकुमार शिंदे म्हणाले. आमच्या रक्तात काँग्रेस आहे, त्यामुळे आम्ही नकार दिला, असा गौप्यस्फोट सुशीलकुमार शिंदेंनी केला. मोदींच्या दौऱ्यापूर्वी सुशीलकुमार शिंदेंनी केलेले विधान चर्चेत आले आहे. काँग्रेसने मला न्यायालयातील चपराशीपासून देशाचे मोठे पद दिले, हे मी कधी विसरणार नाही. काँग्रेसचे दिवस सध्या वाईट असले तरी लवकरच हे दिवस बदलतील. मधल्या काळात भाजपचे अनेक नेते आपल्याला भेटून गेले. प्रणिती आणि मी भाजपमध्ये यावे यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. आम्ही भाजपमध्ये जाणार अशा अफवाही पसरवल्या गेल्या, मात्र काँग्रेस आमची आई आहे आणि प्रणिती शिंदे याच पक्षातून लोकसभा निवडणूक लढवणार, असेही शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केले. चंद्रकांत पाटील सोलापूर मुक्कामी. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील गेल्या तीन दिवसांपासून सोलापूरमध्ये मुक्कामी आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने आयोजिलेल्या बैठकांना चंद्रकांत पाटील हे उपस्थित राहणार आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.